हाय फ्रेंड, तर आज मी भोपळ्याचे घारगे बनवत आहे. त्यासाठी भोपळा साफ करून घेत आहे. पाठीमागचा भाग त्याचा कडक असतो, त्यामुळे तो काढण्याचं काम चालू आहे माझं. खूप कडक जातं ते काढायला. ते बघा, अशा प्रकारे साफ करून घ्यायचं. आता मी धुवून घेणार आहे, तर चला बघूया. हे पहा, घारगे बनवण्यासाठी गूळ कापून घेतला आहे. अशा प्रकारे हे मिश्रण झालेलं आहे. यामध्ये गव्हाचं पीठ मिक्स करायचं आणि पीठ मळून घ्यायचं. तर मी वेलची पूड टाकते. वेलची पूड टाकली आहे आणि आता मी हे मळून घेते. हे पहा, अशा प्रकारे पीठ मळून झाले आहे आणि इकडं पुऱ्यांना तयारी केली आहे. पेपर कापलेला आहे, पिशवी आणि तेल ठेवलेलं आहे. तर चला करून घेते. अशा प्रकारे माझे घारगे तयार झालेले आहेत. हे पहा, किती सुंदर दिसतं ते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चलो बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.